नमस्कार मित्रांनो, Total Support Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आताच्या क्षणाची अत्यंत महत्त्वाची अशी बातमी समोर येत आहे, ती म्हणजेच राज्यात होणार 15,000 शिक्षकांची भरती. शालेय शिक्षण विभागाकडून दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरतीचा सरकारला प्रस्ताव मागवण्यात आलेला आहे. शालेय शिक्षण विभागातर्फे खाजगी, अनुदानित व जिल्हा परिषदांच्या शाळांमधील एकूण रिक्त पदांपैकी 80% शिक्षकांची दुसऱ्या टप्प्यातील पदभरती 30 जूनपूर्वी केली जाणार आहे. त्या दृष्टीने शालेय शिक्षण विभागाने जवळपास 14 ते 15 हजार शिक्षकांच्या भरतीसाठी परवानगी मागितली असून तसा प्रस्ताव सरकारकडे पाठवण्यात आलेला आहे. तर काय आहे पूर्ण बातमी पाहूया मित्रांनो. तत्पूर्वी मित्रांनो, जर आपण या चॅनलवर नवीन असाल आणि आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक कराल आणि Total Support Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबा मित्रांनो, जेणेकरून ना या प्रकारच्या बातम्या आपणास नियमित मिळत राहतील. चला तर मित्रांनो, काय बातमी पाहूया. शालेय निर्णयानुसार शालेय शिक्षण विभागातर्फे खाजगी, अनुदानित व जिल्हा परिषदांच्या शाळांमधील एकूण रिक्त पदांपैकी 80% शिक्षकांची दुसऱ्या टप्प्यातील पदभरती 30 जूनपूर्वी केली जाणार आहे. त्या दृष्टीने शालेय शिक्षण विभागाने जवळपास 14 ते 15 हजार शिक्षकांच्या भरतीसाठी परवानगी मागितली असून तसा प्रस्ताव सरकारकडे पाठवण्यात आला आहे. तत्कालीन शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी 30,000 शिक्षकांच्या भरतीची घोषणा केली होती, पण त्यातील 23,000 शिक्षकांचीच भरती झाली आहे. ZP शाळांच्या गुणवत्ता वाढीसाठी शिक्षकांची संख्या पुरेशी आवश्यक असून आगामी काळात सेमी इंग्रजीचे वर्ग देखील या शाळांमध्ये सुरू करण्याचे नियोजन आहे. दरम्यान अनेक जिल्हा परिषदांमधील शिक्षकांच्या रोस्टरबद्दल तक्रारी होत्या. त्याची सुनावणी शिक्षण आयुक्तांकडे सुरू होत्या आणि आता त्यातील बहुतेक अडचणी दूर झाल्या आहेत. त्यामुळे त्या जिल्हा परिषदांमधील एकूण रिक्त पदांच्या 80% शिक्षकांची भरती आता दुसऱ्या टप्प्यात केली जाणार आहे. सध्या पवित्र पोर्टलच्या दुसऱ्या टप्प्याने काम सुरू असून त्यासाठी देखील निविदा काढून नव्याने मान्यता किंवा पूर्वीच्याच मक्तेदाराला मुदतवाढ आवश्यक आहे. त्यासाठी शालेय शिक्षण विभागाच्या प्रस्तावाला सरकारची मान्यता आवश्यक आहे. नूतन शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या निर्णयाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. खाजगीतील भरतीवेळी शिक्षण विभागाचा प्रतिनिधी उपस्थित राहणार आहे. खाजगी अनुदानित शाळांमध्ये शिक्षक भरतीसाठी पवित्र पोर्टलवरून एका पदासाठी 10 उमेदवार दिले जाणार आहेत. त्यांच्या मुलाखती घेऊन त्यातील एकाची निवड करण्याचा अधिकार संबंधित संस्थेला असणार आहे. पण या मुलाखतीवेळी शिक्षण विभागाचा प्रतिनिधी उपस्थिती राहील, असे माध्यमिक शिक्षणाधिकाऱ्यांनी सांगितले आहे. त्यामुळे खाजगी संस्थांमध्ये शिक्षक भरतीतील मनमानी किंवा वशिलेबाजीला लगाम बसणार आहे. परंतु सध्या कंत्राटी शिक्षक भरतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित आहे. राज्यातील जिल्हा परिषदांच्या 15,000हून अधिक शाळांची पटसंख्या 1 ते 20पर्यंत असून त्यातील 5,000 शाळांची पटसंख्या 10पेक्षाही कमी आहे. त्या शाळांमध्ये D.Ed, B.Ed धारक तरुण तरुणांना कंत्राटी तत्वावर घेण्यासंबंधीचा शासन निर्णय तत्कालीन सरकारने घेतला आहे. पण आता हा निर्णय रद्द होण्याची शक्यता असल्याचे शालेय शिक्षण विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सकाळशी बोलताना सांगितलेलं आहे. तर रत्नागिरी जिल्हा परिषदेशिवाय अन्य कोणत्याही जिल्हा परिषदामध्ये कंत्राटी शिक्षक भरती झालेली नाही. तर मित्रांनो, लवकरच शिक्षक भरती ही होणार आहे आणि जुलै महिन्यापर्यंत ही शिक्षक भरती होईल. या संदर्भात प्रस्ताव हे शालेय शिक्षण विभागाने मागवण्यात आलेले आहे. तर माहिती आवडली तर नक्कीच लाईक कराल आणि Total Support Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा मित्रांनो. धन्यवाद.